महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या निरोप समारंभावर सुप्रीम कोर्ट बार असोसिएशननं बहिष्कार घातला. एखाद्या न्यायमूर्तीच्या निरोप समारंभावर बहिष्कार घालण्याची ही पहिलीच घटना होती. त्याबद्दल सरन्यायाधीश भूषण गवई यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी या केंद्र सरकारला साह्यभूत होणारे निकाल देणाऱ्या न्यायमूर्ती म्हणून प्रसिद्ध होत्या, हे या व्हिडिओच्या सुरुवातीलाच नमूद करतो. त्यावरून हे प्रकरण किती संवेदनशील आहे हे आपल्या लक्षात येऊ शकेल. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी विनंती करतो. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय maharashtradinman. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी या नऊ जून रोजी निवृत्त होत आहेत, परंतु शुक्रवारी त्यांच्या कामकाजाचा शेवटचा दिवस होता. प्रथेनुसार निवृत्त होणारे न्यायमूर्ती अखेरच्या दिवशी सरन्यायाधीशांच्या सोबत एका खंडपीठामध्ये समाविष्ट असतात. या खंडपीठात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याबरोबर न्यायमूर्ती ए जी मसीह हे सुद्धा होते. तर बार असोसिएशननं घातलेल्या बहिष्काराच्या संदर्भात भूषण गवई म्हणाले, न्यायाधीश हे शेवटी माणूस असतात, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, पण बार असोसिएशननं घेतलेल्या भूमिकेचा मी जाहीर निषेध करतो. असोसिएशननं अशी भूमिका घ्यायला नको होती. त्या खंडपीठावरचे दुसरे न्यायमूर्ती मसीह यांनीही परंपराचं पालन केलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, चांगल्या परंपरा सुरू राहिल्या पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. या एकूण प्रकरणामुळे न्यायमूर्ती बेला त्रिवेदी चर्चेत आले आहेत. त्या कोण आहेत आणि त्यांच्या कारकिर्दीत नेमक्या कोणत्या घटना घडल्या आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. सामान्य लोकांना न्याय मागण्याचं शेवटचं ठिकाण म्हणून सर्वोच्च न्यायालयाकडे पाहिलं जातं, परंतु तिथं कशा प्रकारचा कारभार चालतो हे या निमित्तानं आपल्याला लक्षात येऊ शकेल. न्यायमूर्ती बेला मधुर्य त्रिवेदी यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. गुजरात उच्च न्यायालयातून सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेल्या त्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. दोन हजार एक ते दोन हजार चौदा या काळात त्या गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदी यांच्या कायदा सचिव म्हणून कार्यरत होत्या. ही नोंद लक्षात घ्या. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कायदा सचिव म्हणून न्यायमूर्ती बेला त्रिवेदी कार्यरत होत्या. त्यांनी गुजरात high court, Rajasthan high court, त्यानंतर गुजरात हायकोर्टमध्ये न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे. तिथून गुजरात हायकोर्टातून त्या सर्वोच्च न्यायालयात आलेल्या आहेत.
सरकारला सहाय्यभूत निर्णय घेणाऱ्या न्यायमूर्ती म्हणून न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांची ख्याती होती. सर्वोच्च न्यायालयात अनेक ज्येष्ठ न्यायाधीशांना डावलून महत्त्वाची प्रकरणे, विशेषतः राजकीय स्वरूपाची प्रकरणे त्यांच्याकडे सोपवली जात असल्याचा आरोप होत होता. आता एक तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर तीन महत्त्वपूर्ण आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील प्रकरणे सूचीबद्ध झाली होती या एकाच दिवशी. या प्रकरणांचे हस्तांतरण आणि यादीबाबत याचिकाकर्त्यांनी आश्चर्य आणि आक्षेप व्यक्त केले होते, कारण ही प्रकरणं यापूर्वी अन्य वरिष्ठ न्यायाधीश खंड न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर होती, पण ती अचानक न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर आली होती. यातलं पहिलं प्रकरण होतं तामिळनाडू सरकारशी संबंधित. तमिळनाडू सरकारनं माजी मुख्यमंत्री के पलानीस्वामी यांच्या विरुद्ध महामार्ग निविदा घोटाळ्यात नवीन तपास रद्द करण्याच्या मद्रास उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध आव्हान दिलं होतं. पलानीस्वामी हे अखिल भारतीय अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम म्हणजे A I A D M K या पक्षाचे नेते. हा पक्ष भारतीय जनता पक्षाचा तमिळनाडूतला मित्रपक्ष. तमिळनाडू सत्तेत असलेल्या डी एम के या पक्षाच्या विरोधात A I A D M K आणि भारतीय जनता पक्षाची आघाडी होती. हे प्रकरण यापूर्वी न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस यांच्या खंडपीठासमोर होतं, ज्यात न्यायमूर्ती त्रिवेदी सहाय्यक न्यायाधीश होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या हँडबुकमधल्या नियम क्रमांक सहा नुसार हे प्रकरण न्यायमूर्ती बोस यांच्या समोरच राहायला पाहिजे होतं, परंतु एकोणतीस नोव्हेंबरला ते न्यायमूर्ती त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झालं. न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस यांच्या समोर असलेली प्रकरणे इथे सूचीबद्ध होणे चुकीचे आहे, असे तमिळनाडू सरकारचे प्रतिनिधित्व करणारे वरिष्ठ वकील दुष्यंत दवे यांनी त्यावेळी नोंदवले होते. उमर खालिदची जामीन याचिका हा आणखी एक महत्त्वाचा आणि गेली काही वर्षे चर्चेत असलेला अत्यंत संवेदनशील विषय आहे. जे एन यू विद्यार्थी संघटनेचा नेता म्हणून उमर खालिद लोकप्रिय होता. तो त्या तो नेता म्हणून तो सगळ्यांना माहीत आहे. उमर खालिदला फेब्रुवारी दोन हजार वीसच्या दिल्ली दंगलीतल्या कथित भूमिकेसाठी अटक करण्यात आली आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं त्याचा जामीन ना फेटाळल्यानंतर त्या निर्णयाविरुद्ध त्यांना आव्हान दिलं होतं. उमर खालिद आपल्याला माहिती आहे की गेल्या पाच वर्षाहून अधिक काळ तुरुंगात आहे. ही याचिका सुरुवातीला न्यायमूर्ती ए एस बोपन्ना यांच्या समोर होती. त्यावेळी ते सातव्या क्रमांकाचे वरिष्ठ न्यायाधीश होते.
नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सहाय्यक न्यायाधीश न्यायमूर्ती प्रशांत कुमार मिश्रा स्वतःहून या प्रकरणातून बाजूला झाले आणि अठरा ऑगस्टला हे प्रकरण बोपन्ना यांच्याकडून न्यायमूर्ती बोस यांच्या खंडपीठाकडे हस्तांतरित झाले, ज्यामध्ये न्यायमूर्ती बेला त्रिवेदी सुद्धा होत्या. मात्र बारा ऑक्टोबरला ही याचिका न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे हस्तांतरित झाली. उमर खालिदच्या वकिलांनी याचिका न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झाल्याबद्दल आक्षेप घेतला, कारण हे प्रकरण यापूर्वी वरिष्ठ न्यायाधीशांच्याकडे होतं. यू ए पी ए एकोणीसशे सदुसष्टच्या तरतुदीच्या विरुद्धची याचिका ही अशीच आणखी एक याचिका आहे. बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधक कायदा म्हणजे यू ए पी ए एकोणीसशे सदुसष्टच्या विविध तरतुदींच्या घटनात्मकतेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या याचिका खालिद याच्या याचिकेसह जोडल्या गेल्या. या कायद्याचा पत्रकार, कार्यकर्ते आणि सरकारच्या टीकाकारांच्या विरुद्ध गैरवापर होत असल्याची टीका होते. या याचिका यापूर्वी तत्कालीन सरन्यायाधीश आणि न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्यासमोर होत्या. तथापि एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी त्या न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर हस्तांतरित झाल्या. म्हणजे पंधरा वरिष्ठ न्यायाधीशांना डावलून या याचिका न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्याकडे देण्यात आल्या होत्या. वरिष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी हे प्रकरण सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर स्पष्टीकरणासाठी ठेवण्याची विनंती केली, परंतु न्यायमूर्ती बेला त्रिवेदी त्यांनी त्याला नकार दिला. त्या म्हणाल्या, ही प्रकरणे आमच्या समोर सूचीबद्ध झालेली आहेत, आम्हाला ऐकावे लागेल, तुम्हाला काही आक्षेप असल्यास तुम्ही ती सर तुम्ही ते सरन्यायाधीशांच्याकडे घेऊन जाऊ शकता. आर्टिकल चौदा हे एक पोर्टल आहे. त्या पोर्टलनं या संदर्भात एक सविस्तर वृत्तांत त्यावेळी प्रसिद्ध केलेला होता आणि त्यांनी जो एक वृत्तांत प्रसिद्ध केला होता त्या आर्टिकल चौदाच्या वृत्तांतांमध्ये न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर किंवा त्यांच्या अध्यक्षतेखाली आठ प्रकरणांचा उल्लेख आहे, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या हँडबुकमधील नियमांचं उल्लंघन झालंय. काही प्रकरणं यापूर्वी वरिष्ठ न्यायाधीशांच्या समोर होती, परंतु न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे नंतर ती हस्तांतरित झाली. यातलं एक महत्त्वाचं प्रकरण म्हणजे चंद्राबाबू नायडू यांच्याशी संबंधित स्किल डेव्हलपमेंट घोटाळ्याचं प्रकरण. चंद्राबाबू आता मुख्यमंत्री आहेत, पण त्यावेळी ते उप माजी मुख्यमंत्री होते. म्हणजे आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री म्हणजे तत्कालीन माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी तीनशे सत्तर कोटींच्या स्किल डेव्हलपमेंट घोटाळ्यातील एफ आय आर रद्द करण्यास नकार देणाऱ्या आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं.
ही प्रकरणं यापूर्वी न्यायमूर्ती अभय ओक यांच्या खंडपीठाकडे समोर होती, ज्यांच्याकडे याच एफ I R मधला एक सह आरोपी जी व्यंकट सत्य भास्कर प्रसाद याचं सुद्धा प्रकरण होतं. तथापि नायडू यांची याचिका न्यायमूर्ती बोस यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झाली, ज्यामध्ये न्यायमूर्ती बेला त्रिवेदी सहाय्यक होत्या. नंतर ती न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे हस्तांतरित झाली. म्हणजे सुप्रीम कोर्टात सुद्धा एक मोडस ऑपरेंडी होती, म्हणजे वरिष्ठ न्यायमूर्तींच्याकडे प्रकरण हस्तांतरित करताना, राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेलं प्रकरण हस्तांतरित करताना ते थेट बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे करायचं नाही, तर ज्या खंडपीठात बेला त्रिवेदी असतील अशा वेगळ्या खंडपीठात हस्तांतरित करायचं आणि नंतर त्या खंडपीठात बेला त्रिवेदी आहेत म्हणून ते पुन्हा बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे द्यायचं. हे एक मोडस ऑपरेंडी, म्हणजे बेला त्रिवेदी यांच्याकडे जी राजकीय दृष्ट्या संवेदनशील प्रकरणं सोपवली आहेत त्यामध्ये ही सुप्रीम कोर्टातली एक मोडस ऑपरेंडी दिसते. आंध्र प्रदेश गुन्हे अन्वेषण विभागानं नायडू यांना मंजूर झालेल्या नियमित जामिनाला आव्हान दिलं होतं आणि हे प्रकरण पुन्हा न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झालं. न्यायमूर्ती बोस यांनी यापूर्वी याच प्रकरणाची सुनावणी केली होती, तरी सुद्धा ते पुन्हा बेला त्रिवेदी यांच्याकडे गेलं होतं. आणखी एक महत्वाचं प्रकरण आपल्याला माहित आहे, डी के शिवकुमार हे नाव माहिती आहे, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री असलेले डी के शिवकुमार. तर या शिवकुमार यांच्या विरुद्ध सीबीआयने बेहिशेबी मालमत्ता प्रकरणातील तपासाला अंतरिम स्थगिती देणाऱ्या कर्नाटक उच्च न्यायालयाच्या बारा जून दोन हजार तेवीसच्या निर्णयाला आव्हान दिलं. हे प्रकरण बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती बोस यांच्या खंडपीठासमोर गेलं, जिथं न्यायमूर्ती बेला त्रिवेदी सहाय्यक होत्या. पुन्हा तीच मोडस ऑपरेंडी. पुढं सात नोव्हेंबरला ते न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे हस्तांतरित झालं. दहा नोव्हेंबरला न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठानं उच्च न्यायालयाच्या अंतरिम स्थगितीमध्ये हस्तक्षेप न करण्याचा निर्णय घेतला, परंतु उच्च न्यायालयाला सीबीआयची स्थगिती हटवण्याची विनंती दोन आठवड्यात निकाल काढायला सांगितलं. सेंथिल बालाजीचं एक प्रकरण आहे. तमिळनाडूतील मंत्री सेंथिल बालाजी ते तुरुंगात होते. त्यांनी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये वैद्यकीय जामिनासाठी याचिका दाखल केली होती. यापूर्वी बालाजी यांचे मनी लॉन्ड्रिंगचे प्रकरण न्यायमूर्ती बोपन्ना यांच्यासमोर होतं. तथापि त्यांची वैद्यकीय जामीन याचिका न्यायमूर्ती बोस यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झाली, जिथे न्यायमूर्ती बेला त्रिवेदी सहाय्यक होत्या. दुसऱ्या सुनावणीच्या तारखेला ती न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे हस्तांतरित झाली.
अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती त्रिवेदी यांच्या खंडपीठानं बालाजी यांचा आजारपण गंभीर नाही आणि असं नमूद केलं आणि गुगल सर्चच्या आधारे त्यांचा आजार औषधांनी बरा होऊ शकतो असा निष्कर्ष काढला. बालाजी यांच्या वकिलांनी मग वैद्यकीय जामीन याचिका मागे घेऊन नियमित जामिनासाठी मद्रास उच्च न्यायालयात अर्ज करण्याची परवानगी मागितली, ती त्यांना देण्यात आली. महेश राऊतचं एक प्रकरण आहे, ते महाराष्ट्राशी संबंधित आहे. म्हणजे भीमा कोरेगाव प्रकरणातला संशयित आरोपी महेश राऊत हा एक संशोधक आणि वनहक्क कार्यकर्ता आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला. राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे एन I एनं सर्वोच्च न्यायालयात त्याविरोधात अपील केलं. हे प्रकरण सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती बोस यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झालं, जिथं न्यायमूर्ती बेला त्रिवेदी सहाय्यक होत्या. पुढं हे प्रकरण न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाकडे हस्तांतरित झालं. न्यायमूर्ती बोस यांनी तसा कोणताही आदेश दिला नसताना ते न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्याकडे गेलं. न्यायमूर्ती बोस यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये याच प्रकरणातील अन्य सहआरोपी वर्णन गोन्साल्विस आणि अरुण फरेरा यांना जामीन मंजूर केला होता. त्यावेळी शोमा सेन यांच्या अंतरिम जामीन याचिकेची ते सुनावणी करीत होते. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठावर अनेक आक्षेप आहेत. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या हँडबुकमधील नियम क्रमांक सहा नुसार प्रकरण त्याच वरिष्ठ न्यायाधीशासमोर राहिले पाहिजे ज्यांच्यासमोर ते प्रथम सूचीबद्ध झाले होते. म्हणजे जोपर्यंत ते न्यायाधीश निवृत्त होत नाहीत किंवा त्या प्रकरणातून स्वतः माघार घेत नाहीत तोपर्यंत परिस्थिती बदलण्याचे कारण नाही. तथापि न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर हस्तांतरित झालेली प्रकरणे आधी न्यायमूर्ती बोस, न्यायमूर्ती बोपन्ना, न्यायमूर्ती ओक किंवा सरन्यायाधीशांच्या समोर होती आणि वरिष्ठ न्यायाधीश उपलब्ध असताना सुद्धा ती न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्याकडे हस्तांतरित झालेली होती. वरिष्ठ वकील दुष्यंत दवे यांनी सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सरन्यायाधीशांना एक पत्र लिहिलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की कोर्ट क्रमांक दोन चार सहा सात यांच्या समोर असलेली प्रकरणे नियमांचे स्पष्ट उल्लंघन करून इतर खंडपीठासमोर सूचीबद्ध केली गेली. त्यांनी सरन्यायाधीशांना या संदर्भात तातडीनं सुधारात्मक पावले उचलण्याची विनंती केली होती. कपिल सिब्बल यांनी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एका वृत्तपत्रात लिहिलेल्या स्तंभामध्ये सुद्धा संवेदनशील प्रकरणे ज्या खंडपीठाने यापूर्वी ऐकली नाही तशा खंडपीठाकडे हस्तांतरित केली जातात अशी नोंद केलेली आपल्याला दिसते. सर्वोच्च न्यायालयाचे निवृ निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती मदन बी लोकूर यांच्या म्हणण्यानुसार प्रकरणांचं एका खंडपीठाकडून दुसऱ्या खंडपीठाकडे हस्तांतर चुकीचं आहे, त्यामुळे चुकीचा संदेश जातो. जोपर्यंत त्या खंडपीठाचा वरिष्ठ न्यायाधीश निवृत्त होत नाही तोपर्यंत प्रकरण त्या खंडपीठासमोरच राहिलं पाहिजे.
म्हणजे बेला त्रिवेदी यांच्याकडे गेलेली अशी आठ राजकीय संवेदनशील अशी महत्त्वाची प्रकरणं आहेत. या आठही प्रकरणांचं विश्लेषण या आर्टिकल चौदा या वेब पोर्टलनं केलेलं आहे, त्यांच्या प्रतिनिधींनी केलेलं आहे, त्यांच्या टीमने केलेलं आहे. त्यात त्यांना असं आढळून आलं की न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झालेली प्रकरणे यापूर्वी वरिष्ठ न्यायाधीशांच्याकडे समोर होती. त्यांचे हस्तांतरण सर्वोच्च न्यायालयाच्या हँडबुकमधील नियम आणि प्रथांचं उल्लंघन करणारं होतं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयात सुद्धा या प्रथा आणि नियमांचं धडधडीत उल्लंघन होत होतं आणि ते अडवण्याचं कुणीही धाडस करत नव्हतं. सर्वोच्च न्यायालयाच्या रोस्टरनुसार पी आय एल प्रकरणे न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठाच्या कार्यकक्षेत येत नव्हती. तरीसुद्धा foundation of media professionals professionals यांनी दाखल केलेली यू ए पी एच्या तरतुदीविरुद्धची पी आय एल न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध झाली होती. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्याकडे पक्षपातीपणे प्रकरणांचे हस्तांतरण होत असल्याची बाब प्रशांत भूषण आणि दुष्यंत दवे यांनी पत्र लिहून सरन्यायाधीशांना सुद्धा कळवलेली होती. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठासमोर प्रकरणांचे हस्तांतरण आणि त्याच्या यादीबाबत पारदर्शकतेचा अभाव यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या मास्टर ऑफ रोस्टर प्रणालीवर प्रश्नही उपस्थित झाले. आपल्याला आठवत असेल की दोन हजार अठरामध्ये चार वरिष्ठ न्यायाधीशांनी तत्कालीन सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्यावर अशाच प्रकरण वाटपावरून प्रश्न उपस्थित केले होते. न्यायमूर्ती लोया यांच्या मृत्यू संदर्भातलं प्रकरण आणि त्याच्यासह अनेक सरकारशी संबंधित असली महत्त्वाची प्रकरणं त्यावेळी अत्यंत कनिष्ठ असलेल्या न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा यांच्याकडे सोपवली गेली होती. हे न्यायमूर्ती मिश्रा नंतर निवृत्तीनंतर मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष बनले हे सुद्धा आपल्याला आठवत असेल. आता त्यानंतर म्हणजे मिश्रा निवृत्त झाल्यानंतर त्यांची जागा न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांनी घेतली. तर ते चार बंडखोर न्यायाधीश होते. त्या न्यायमूर्तींच्यापैकी एक असलेले न्यायमूर्ती रंजन गोगोई पुढे सरन्यायाधीश बनले. त्यांनी सरकारच्या बाजूने अनेक निकाल दिले आणि पुढे ते राज्यसभेचे सदस्य सुद्धा झाले. तर आता न्यायमूर्ती बेला त्रिवेदी निवृत्त झाले आहेत. त्यांची जागा सर्वोच्च न्यायालयात कोण घेतं हे बघावं लागेल. तर अशा या न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या निरोप समारंभावर सुप्रीम कोर्टाच्या बार असोसिएशननं बहिष्कार घातला. आता बहिष्काराचा निर्णय योग्य की अयोग्य त्या संदर्भात टिप्पणी आपण करू शकत नाही. अर्थात सरन्यायाधीशांनीच त्या संदर्भात टिप्पणी केलेली आहे. पण चांगल्या परंपरांचं पालन केलं पाहिजे असं सरन्यायाधीश आणि त्या खंडपीठात असले न्यायमूर्ती मसीह यांनी म्हटलेलं आहे. ते रास्तच आहे. चांगल्या परंपरांचं पालन व्हायलाच पाहिजे, परंतु न्यायालयीन प्रक्रियेत सुद्धा या चांगल्या प्रथांचे पालन झाले पाहिजे अशी व्यक अपेक्षा जर व्यक्त केली तर चुकीची ठरू नये असं मला वाटतं. धन्यवाद.